मकर संक्रांत आपण का साजरी करायची? धनु राशीतून सूर्य भगवंत मकर राशीमध्ये आजच्या दिवशी प्रवेश करतात. कुठे? मकर राशीमध्ये सूर्य भगवंत आजच्या दिवशी प्रवेश करतात, म्हणून मकर संक्रांत हा उत्सव आपण काय करतो? साजरा करत असतो. आणि सूर्य भगवंताची पृथ्वी समोरची जी परिभ्रमण आहे ती परिभ्रमणाची दिशा ही बदलायला लागते. सूर्य भगवंत हळूहळू कुठे सरकतात? उत्तरेकडे सरकायला लागतात. म्हणून आजच्या दिवसापासून उत्तरायण सुरू झालं असंही म्हटलं जातं. दोन आयन असतात, एक दक्षिणायन असतं 6 महिन्याचं आणि एक उत्तरायण असतं 6 महिन्याचं. दक्षिणायनामध्ये जी लोक, उत्तरायणामध्ये जी लोक मरण पावतात त्यांच्यासाठी स्वर्गाची दरवाजे उघडी असतात. याच्यासाठी ज्वलंत उदाहरण द्यायचं म्हटलं तर भीष्म पितामहांचं देता येतं. भीष्म पितामह इच्छामरणी असतात. त्यांना अर्जुनाने बाण मारले आणि रणांगणामध्ये 7 दिवस शरशय्येवर पडून आहेत. बाणांच्या शय्येवर भीष्म पितामह झोपले, अंगातून पूर्ण रक्त गळून गेलं पण देह ठेवला नाही. का? आणखी उत्तरायण लागलं नाही. आणि उत्तरायणामध्ये देह ठेवायचा म्हणून भीष्म पितामहाने आपला प्राण रोखून धरला. आणि आजच्या दिवशी सूर्य भगवंत उत्तरेकडे सरकायला लागले. या मकर संक्रांतीच्या दिवशी उत्तरायण सुरू झालं आणि भीष्माचार्यांनी आजच्या दिवशी त्यांचा देह ठेवलेला आहे. म्हणून आजच्या दिवसाला उत्तरायण असंही म्हणतात. आणि या मकर संक्रांतीच्या दिवसाला देव झोपेतून उठतात असंही म्हटलं जातं. कारण उत्तरायणाचा काळ सुरू होतो, देवतांचा काळ आजपासून सुरुवात होतो, म्हणून देवताही आजच्या दिवशी झोपेतून उठतात. आणि आजच्या दिवसाला अंधाराकडून प्रकाशाकडे जाणंही म्हटलेलं आहे. का? कारण आजच्या दिवसापासून हळूहळू सूर्य भगवंत मोठे व्हायला लागतात. म्हणजे दिवस काय होतो, आजच्या दिवसापासून हळूहळू दिवस हा मोठा व्हायला लागतो. म्हणून ज्योतिर्मा तमसो मा ज्योतिर्गमय. काय म्हटले? तमसो मा ज्योतिर्गमय. तमसो म्हणजे अंधारातून ज्योतीकडे, अंधाराकडून प्रकाशाकडे जाणे, याला म्हटले तमसो मा ज्योतिर्गमय. आणि ते आजच्या दिवसापासून होत असतं. आणि आजच्या दिवशी विशेष तीळ घ्या, गोड गोड बोला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेष ही परंपरा आहे. मागे असणार आपले जे काही मतभेद असतील एकमेकांविषयी ते आजच्या दिवशी आपण विसरायचे असतात आणि सगळ्यांना तिळगुळ घेऊन तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला म्हणायचं असतं. तिळाची स्निग्धता आणि गुळाचा गोडवा आपल्या आयुष्यामध्ये यायला पाहिजे, म्हणून आपण मागचे मतभेद विसरायचे आहेत. आणि आजच्या दिवशी विशेष म्हणजे पतंग उडवण्याची सुद्धा काय आहे, प्रथा आहे.
पण त्याचे शासनाने काही नियम सांगितले, त्या नियमामध्ये आपण ते कार्य करायला पाहिजे. सांगायचं याच्यासाठी की शेवटी या मकर संक्रांतीचा सारांश असा आहे, आपल्या जीवनामध्ये तिळासारखी स्निग्धता यावी, गुळासारखा गोडवा यावा. आणि जसा पतंग उडवत असताना कुणाच्या उडवणाऱ्याच्या हातामध्ये जर दोरा आहे तोपर्यंत ठीक आहे. ऐकताय सगळे? पतंग उडवत असताना पतंग उडवणाऱ्याच्या हातात ती दोरी आहे तोपर्यंत ठीक आहे. एकदा जर ती दोरी निसटली तर पतंग कुठेही अडकतो, अडकून काय होतो, फाटून जातो. तसे आपली मानवरूपी दोरी परमात्म्याच्या हातात आहे तोपर्यंत ठीक आहे. एकदा का त्याने आपल्याला सोडलं, आपली दोरी सोडली, तर मग आपली कशी अवस्था होती, जशी पतंगाची झालेली आहे. असं मकर संक्रांतीचं आणखी खूप मोठं त्या ठिकाणी वैशिष्ट्य सांगितलेलं आहे. आपण एवढंच लक्षात ठेवायचं, आपण मागील मतभेद विसरायचे, सगळ्यांनी एकमेकांसोबत प्रेमाने राहायचं आहे. आणि अशा पद्धतीने मकर संक्रांत आपण का साजरी करतो याचं शास्त्रामध्ये कारण सांगितलेलं आहे. उत्तरायण कधी सुरू होतं, भीष्म पितामहाने देहही आजच्या दिवशी ठेवलेला आहे. आजचा दिवस म्हणजे काय याचं वर्णन या ठिकाणी करून सांगितलेलं आहे.